सभागृह नेता तुषार भारतीय यांच्या पंचवीस लक्ष रुपये निधीतून साकारलेल्या दत्तझिरी वाटिका व तलाव सौंदर्यीकरणाची पाहणी महापौर चेतन गावंडे व मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी केली. भेटीदरम्यान महापौर चेतन गावंडे व मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्याशी सध्या सुरू असलेल्या कामाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. झिरी मंदिर, प्रोफेसर कॉलनी, बडनेरा येथे दत्तझिरी वाटिका, झिरी तलाव सौंदर्यीकरण निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक येऊ शकेल. या ठिकाणी विकास व्हावा अशी इच्छा महापौर यांनी यावेळी व्यक्त केली. सभागृह नेता तुषार भारतीय यांच्या निधीतून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. दत्तझिरी वाटिका, झिरी तलाव सौंदर्यीकरण तयार झाल्यावर या ठिकाणी अजून महत्त्व वाढेल. सदर परिसर हा नेहमी हिरवागार राहिला पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे. या पाहणी दरम्यान विधी समिती सभापती प्रणित सोनी, शहर अभियंता रवींद्र पवार, वैद्यकीय अधिकारी स्वच्छता डॉक्टर सीमा नेता, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, उपअभियंता श्रीरंग तायडे, अभियंता रवींद्र तांबेकर व आदी नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.